नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील चांभार लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विरोध करण्याचे कारणे काय आहेत किंवा हा महाराष्ट्रातील चांभार समाजाचा अज्ञानीपणा आहे आणि होता हेच मानावे लागेल. 24 सप्टेंबर 1932ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार झाला. पुणे करारामध्ये बाबासाहेबांनी SC STच्या लोकांना राजकीय आरक्षण प्राप्त करून दिले. हे राजकीय आरक्षण बाबासाहेबांनी खूप कष्टाने मिळवून दिले होते. चांभार समाजातील लोक पण या आरक्षणाचा पुरेपूर फायदा घेतात. बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातील चांभार समाजाबद्दल काही गोष्टी त्यांच्या एका परिषदेमध्ये सांगतात. ती परिषद 25 जानेवारी 1937 रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली अहमदनगर येथे भरण्यात आली होती. या परिषदेला लोकसमुदाय सरासरी 5 ते 6 हजारावर जमला होता. जिकडे तिकडे लोकात उत्साह व आनंद दिसत होता. डॉक्टर बाबासाहेबांच्या आगमनाची लोक आतुरतेने वाट पाहत होते. मंडपामध्ये पुण्याचे अर्जुनराव नलावडे, पारगावकर भानुदास, नेवासकर कवराम व पंढरीनाथ बुवा हे सामाजिक पदे वीरश्रीयुक्त म्हणून लोकांची करमणूक करीत होते. बाबासाहेबांची येण्याची वेळ 8 वाजण्याची होती, परंतु दुपारचे 12 वाजून गेले तरी बाबासाहेब येईनात म्हणून काही स्पृश्य वर्गात निराशा भासू लागली होती. तरी पण SC ST वर्गात सारखा उत्साह व आनंद दिसत होता. वरच्या लोकांचे थवेच्या थवे जमून बाबासाहेबांच्या दर्शनाकरिता लोक सारखे तिष्ठत बसले होते. बाबासाहेबांच्या येण्याच्या वाटेवर त्यांचे स्वागत करण्याकरिता फर्स्ट लॉयन स्काउट बँड व मातंग मंडळ स्काउट, माळीवाडा, पेवशव लाईन कॅम्प येथील मातंग स्काउट मिळून 300 स्काउट लाठी व बँडसह हजर होते. तसेच राहरीकर महार मंडळीच्या बँड, शिंग, तुताऱ्या वाद्यांच्या आवाजाने सर्व वातावरण दुमदुमून गेले होते. जिकडे तिकडे उत्साह उत्पन्न होऊन बाबासाहेबांच्या नावाचा सारखा जय जयकार होत होता. बरोबर दुपारी 2 वाजता बाबासाहेबांची मोटार येताच वाद्यांचा घनघनाट व डॉक्टर बाबासाहेबांच्या जय जयकाराच्या घोषणांचा सारखा गजर होत होता. नंतर बाबासाहेबांना सर्व स्काउटने बँडसह सलामी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले, बंधू भगिनींनो, आजच्या सभेतील लोकांचा हा आलोट समुदाय आणि एकंदरीत नगर जिल्ह्यातील सर्व लोकांचा उत्साह पाहून मला आनंद वाटतो आहे. आजची ही परिषद मिस्टर रोहम यांच्या निवडणुकीच्या बाबतीत भरली आहे हे तुम्हाला माहीत आहे. तरी पण ज्या अर्थी मी माझ्या पार्टीतून जे जे उमेदवार उभे केले आहेत त्या अर्थी त्या त्या उमेदवाराला मदत करणे हे माझे कर्तव्य आहे.
मिस्टर रोहम यांना ह्या नगर जिल्ह्यात SC/STतील कोणत्याच लोकांचा विरोध नाही, ही आनंदाची गोष्ट आहे. फक्त चांभार लोकांचा विरोध आहे, पण त्याची तुम्ही पर्वा करू नका व काँग्रेसने उभा केलेल्या उमेदवारांना मुळीच मते देऊ नका, हे मी उघड सांगतो आहे. SC/ST वर्गासाठी मिळवलेले हक्क सर्व SC/ST लोकात विभागले जावेत, ही गोष्ट खरी आहे. परंतु ह्या चांभार लोकांनी आरंभापासून माझ्या कोणत्याही कार्यात भाग घेतलेला नाही. इतकेच नाही तर मी राऊंड टेबल परिषदेमध्ये स्पृश्य हिंदूशी व सरकारशी झगडत असता आंबेडकर आमचे पुढारी नाहीत, त्यांचे म्हणणे आपण कबूल करू नये अशा तारा पार्लमेंटला ह्या लोकांनी केल्या असून नाशिक सत्याग्रह चालू असता आपल्या लोकावर स्पृश्य लोकांकडून जो दगडाविटांचा वर्षाव झाला त्यात चांभार सामील होते, हे मला पक्के माहीत आहे. तेव्हा आपण विचार करा, जे लोक माझ्या कार्याच्या आड येतात किंवा काँग्रेसच्या बगलेत घुसून माझ्या कार्याच्या मार्गात काटे पेरतात त्या लोकांना आम्ही आमचे का म्हणावे आणि त्यांनी तरी आमच्याकडे याचना का करावी? हल्ली देखील प्रत्येक ठिकाणी हे चांभार लोक काँग्रेस तिकिटावर उभे राहून आपल्या पक्षाच्या उमेदवाराला उघड उघड विरोध करीत आहेत. तुमच्या जिल्ह्यात मिस्टर रोहम यांना विरोध करण्याकरिता सोनवणे नावाचे गृहस्थ उभे आहेत. काही स्पृश्य लोक म्हणतात की सोनवणे हा BA LLB झालेला असून मिस्टर रोहम फक्त मॅट्रिक आहेत. पण अशा लाखो BAला पुरून उरणारा मी रोहमच्या पाठीमागे आहे. प्रचंड टाळ्यांचा गडगडाट व बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार होतो. श्री सोनवणे कोणत्याच पक्षातर्फे उभे राहिले नसल्यामुळे त्यांनी जर तुमच्यासाठी काहीच केले नाही तर तुम्ही कोणाला जबाबदार धराल? मिस्टर रोहम हे माझ्या स्वतंत्र मजूर पक्षातर्फे उभे असल्यामुळे त्यांच्या कार्याची जबाबदारी माझ्यावर आहे. म्हणून मी सांगतो की तुम्ही आपल्या मतांच्या तिन्ही फुल्या श्री रोहमच्या घोड्यापुढे करा. होय होय बाबासाहेब म्हणून लोक ओरडतात. श्री सोनवणे यांना एकही मत देऊ नका. ह्या देशामध्ये सुशिक्षित व श्रीमंत लोकांचे बरेचसे प्रबळ पक्ष आहेत. तसा माझाही हा एक लहानसा स्वतंत्र मजूर पक्ष आहे. यापेक्षा काही पक्ष असे आहेत की त्यांच्या आणि माझ्यामध्ये जमीन आसमानचे अंतर आहे व काही पक्ष असे आहेत की त्यांच्या आणि माझ्यामध्ये थोडे अंतर आहे. काँग्रेस आणि माझा पक्ष याच्यामध्ये जो फरक आहे तो म्हणजे काँग्रेसने श्रीमंत उमेदवार उभे केले आहेत व मी माझ्या पक्षातर्फे गरीब उमेदवार उभे केले आहेत. तत्वाला बाधा येऊ नये म्हणून मी माझ्या समाजातील काही श्रीमंत लोक वगळले आहेत व त्यामुळे त्यांचा माझ्यावर रोष झालेला आहे.
तरी पण तत्वाकरिता त्यांची मला कदर वाटत नाही. काँग्रेस गरिबांची कैवारी म्हणवते व फिरोदियासारखा श्रीमंत मारवाडी उभा करते. परंतु तुम्ही विचार करा, जे मारवाडी खोटे नाटे दस्तऐवज करून व खोटे अंगठे लावून तुमच्या जमिनी घरेदारे जप्त करतात, ते मारवाडी गरीब शेतकरी कामगारी लोकांचे कल्याण करतील असे तुम्हाला वाटते काय? काँग्रेसला आपली भांडवलशाही टिकवायची आहे व तुमचे नुकसान करायचे आहे, म्हणून तुम्ही त्यांच्या कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. तुम्ही आपल्या विरुद्ध पक्षांचा विचार करा आणि स्वतंत्र मजूर पक्षाचे उमेदवार श्री रोहम यांनाच आपली सर्व मते द्या, अशी मी तुम्हास विनंती करतो. आता जाता जाता मला अहमदनगर कॅम्पमधील स्काउट मंडळाचे अभिनंदन केल्या वाचून राहवत नाही. तुमच्या अंगी शूरत्व बनण्यास स्काउट हे एक साधन आहे, म्हणून प्रत्येक खेडेगावच्या लोकांनी सुद्धा आपल्या 11 वर्षाच्या पुढील मुलास स्काउटचा ड्रेस केला पाहिजे. आता धोतरे नको, या धोत्रांनी आपली फार नासाडी केली आहे. आजची ही शेकडो स्काउट मंडळी पाहून मला फार आनंद वाटतो व मी पुन्हा या स्काउट मंडळाचे मनपूर्वक अभिनंदन करतो, असे म्हणून त्यांनी आपले भाषण पुरे केले. त्यावेळेस टाळ्यांचा कडकडाट व त्यांच्या नावाचा जय जयकार व बँड, शिंगे, तुताऱ्या वगैरे वाद्यांनी तो भव्य मंडप दमदमून गेला. त्यांनी Ahmednagar camp first line scout troop, Pragati Matang Mandal, Maliwada scout, Darewadi scout, Bakodi scout, Sadar camp Matang scout वगैरे स्काउटला यश चिंतनपर लेखी शेरे दिले. नंतर श्री प्रभाकर जनार्दन रोहम यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नगर जिल्ह्याला भेट दिल्याबद्दल बाबासाहेबांचे आभार मानले व जमलेल्या सर्व लोकांनी व मतदारांनी माझ्याविषयी जी निष्ठा व प्रेम व्यक्त केले त्याबद्दल मी सर्व समाजाचा अत्यंत ऋणी असून आपल्या नगर जिल्ह्याने इलेक्शनच्या बाबतीत जी धडाडी दाखवली ते अत्यंत वाखाणण्यासारखे असून अभिनंदनास पात्र आहे. असे स्फूर्तिदायक भाषण केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते फर्स्ट लॉयन स्काउटचे जुने कॅप्टन बनसोडे, बलभीम स्काउटचे कॅप्टन श्रीपतराव गायकवाड, दरेवाडी स्काउटचे कॅप्टन कुंडलिक भिंगारदिवे, बाकोडी स्काउटचे कॅप्टन किसनराव, मातंग प्रगती मंडळ स्काउटचे कॅप्टन किसनराव पारधे यांना व व्यायाम मंडळाचे वस्ताद यशवंत श्रावण पाटोळे, राहुरीचे बँड मास्तर नामदेव साळवे यांना रौप्य पदक अर्पण करण्यात आले. शेवटी सर्व संस्थेतर्फे बाबासाहेबांना हार अर्पण करण्यात आले. नंतर बाबासाहेब यांच्या जय जयकारात ही जंगी सभा बरखास्त झाली.